हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ, राम राम मंडळी. तर हा आहे हळदी कुंकवाचा व्हिडिओ. तर इथं हा महाराष्ट्र महोत्सवमधलं हळदी कुंकू आहे. तर चला आपण आता हे पूर्ण व्हिडिओ बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला सांगायला विसरू नका. धन्यवाद.
चला पुढे पाच. हे हे ठेवून द्या बरं तिकडे. वा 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 वा. भूषणराव सतत गॅसवरती असतात हे लक्षात आलं म्हणजे आपल्या. चला. हा हा
सुवर्णा योगेश वाघ.
हा बरं, वाघ बरं.
नावाचा सूर्य उगवला चंद्र आकाशी, नावाचा सूर्य उगवला चंद्र आकाशी, योगेशरावांचं नाव घेते आज हळदी कुंकूच्या दिवशी.
वा वा वा. वाघ नावाचं इतकं गोड कुठेतरी पहिल्यांदाच पाहिलंय मी आजपर्यंत. वा वा. झालं झालं झालं, संपलं संपलं संपलं. जरा वेळ लागला थोडासा, है ना? जर फास्ट झालं असतं तर जिंकलंच असतं तुम्ही जवळजवळ. वा वा
एकवीर माझी माझी उभी पाठीशी हाय, एकवीर माझी उभी पाठीशी हाय.
वा वा.
संस्कार दिले आईने, पालन केले पित्याने, संतोषरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हम्म हम्म. वा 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 वा. सगळं आई बाबांकडनं झालंय. मग हे काय फक्त पगार देतात. हम्म.
शैलेश रावांची मी आहे पत्नी.
हे काय होतं म्हणजे ह्याच्यात यमक कुठे होतं? काय हो? आत्ता पाठ केला, बरं बरं, असू दे, हरकत नाही. मी आहे पत्नी एवढं त्यांचं फिक्स आहे. पुढे काय बघू. हा.
माझे नाव सौ नीलम संतोष शिवदास.
हम्म.
रावांना औक्ष मिळो देवापाशी मागावे.
वा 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 वा. पुढे.
कुंदन शिंगारे.
हा.
चांदीच्या ताटात रेशमी खण, चांदीच्या ताटात रेशमी खण, कुंदनरावांचे नाव घेते हळदी कुंकाचा सण.
वा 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 वा. पुढे चला. धन्यवाद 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 मनापासून.
त्याचबरोबर आज तर आज तुम्ही आपला वेळात वेळ काढून आलात. आपण गाथा नवनाथची जे बघितले असेल तर नक्कीच आपण हा चेहरा पाहिला असेल. आज या कार्यक्रमात सर आपण आलात, आपलं मनपूर्वक धन्यवाद. खरंच वेळात वेळ काढून पण आलात, धन्यवाद. Thank you sir. आज आमचे इथे उपस्थित सन्माननीय जितेंद्र पाठक सर.
आणि मी त्यांची आजी.
अरे वा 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 वा. काय विहिरीत पहिली ओळख तुमची नाही ना? विचारून घेतलं आपला आरची परशा.
माझं नाव सुनीला राक्षसकर.
हा हम्म हम्म
नाव घेते. काचेची न्हाणी गुलाबाचं पाणी, महेंद्र रावांचं नाव घेतो मी त्यांची राणी.
हम्म वा, अरे वा वा, दमच दिल्यासारखं घेतला तो नाव तुम्ही एकदम. हा
योगिता अतिश कदम.
वा वा.
महादेवाच्या पोटीला बेल वाहते वाकून, अतिशरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचं नाव.
हम्म वा वा. तुम्ही गायिका आहात का हो? नाही, अच्छा, इतकं गोड गाता बोललात तुम्ही. ऐका, हा मी नाव घेते हा, असं एकदम. दोन तीन स्टार पटापट. हे हे वा वा, पटापट पटापट, शाबास. वा वा, पुढे पुढे पटापट. फायनल राऊंड, लक्ष ठेवा. कोण जिंकलेलं आहे? टाइम. वा वा वा,
नरेश दादानी एवढी बक्षिसं मिळवली आहे, एक तरी घेऊन जाणार हेच आहे कारण.
अरे वा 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 वा. तुम्हाला एक बक्षीस देऊयाच. एक एक द्या बरं बक्षीस आम्हाला, काहीतरी एक बक्षीस द्या बरं, काही द्या आम्हाला एक बक्षीस. हे द्या, हे द्या, द्या द्या द्या. मी नरेश दादांनाच विनंती करू का की तुम्ही याल आणि हे बक्षीस द्याल का? बरं मीच देतो, चला ठीक आहे, हे घ्या, हे बक्षीस तुमच्यासाठी खास. वा वा, जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. वा वा, तुम्ही नाचत बिचत खूप छान होतात. एक झलक दाखवणार का आम्हाला परत? म्युझिक, अच्छा हो, म्युझिक लावणारच ना हो. वा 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 वा, कमाल कमाल, काय नाचता हो तुम्ही, कमाल नाचताय.
विशेष म्हणजे हेमंती ताईंनी सांगितले एक तरी बक्षीस जिंकूनच जा, एक जिंकली हा ताई.
हा हा, वा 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 वा, किती छान, किती. हा या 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 पुढे वरती स्टेजवर, खालती काय मज्जा नाही, वरती या, वरती या. दहा दहा जणींचा एक ग्रुप इथे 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 तुम्ही जमावा बरं, दहा जणी या या या. मी या आपल्या ज्या कार्यकर्ते आहेत त्यांच्यासाठी सगळ्याच जणी आपल्याला त्यांचा नृत्य आविष्कार दाखवणार आहे. काय आहे, मी खूप ऐकलेलं आहे तुम्हा सगळ्यांबद्दल, मलाही खूप उत्सुकता होती, पाहायचंच होतं किती छान नाचता का तुम्ही. त्याच्यामुळे मी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे, आपल्या कार्यकारिणीमधल्या सगळ्या लोकांना कृपया इथे यायचं आहे. एक छानसं कोळी गीत सेट करून ठेवायचं आहे. या, या लवकर या, या. अजून तीन स्पर्धक आपल्याला हवे आहेत. तीन स्पर्धक जर
हो आई माऊले तुझी मानाची पालखी निघाली कारल्याला.
झालेले आहेत. पकडा, पटापट, पटापट. शाबास, तीस सेकंद. काहीच नव्हते माझ्या ह्याच्यामध्ये, वावट्यामध्ये. वा वा, तुम्हाला कसं वाटतंय? काय छान फुगे फुगवले तुम्ही. पुढच्या वेळेला सोसायटीमध्ये कोणाचा वाढदिवस असेल आणि फुगे फुगवायचे असतील तर मॅडमचा नंबर घेऊन ठेवा. चला, अजून तुमचा.